आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. शिरूर तालुक्यातील कवठे यमाई इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित कार्यकर्ता मेळावा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. या मेळाव्यामध्ये पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा आमदार माननीय श्री दिलीप वळसे पाटील यांनी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित करत राजकीय वाटचाल आणि राजकीय समीकरणं यामधील बदलतं वातावरणाशी जुळवून घेण्याची भूमिका स्पष्ट केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माननीय दिलीप वळसे पाटील यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करत निवडणुकीच्या तयारीसाठी रणशिंग फुंकलाय. ही निवडणूक आपल्या पक्षाच्या प्रतिष्ठेची लढाई आहे. गावोगावी असलेले गट तट मतभेद विसरून एकदिलानं काम करा. पक्षाची ताकद संघटनेमध्ये आहे आणि आपल्या एकजुटीमध्येच विजयाचं रहस्य दडलेलं आहे. आपल्यासोबत पक्षाचं सक्षम नेतृत्व आहे. आता फक्त निष्ठा, शिस्त आणि परिश्रमाच्या बळावर आपण लढायचं आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेसचाच झेंडा फडकवूयात, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी सर्वांना सोबत घेऊन काम केलं आणि अनेक कार्यकर्ते यांना मोठं केलं, काहींना मोठं केलं, पण त्यांनी चुकीची भूमिका घेत माझ्या चांगुलपणाचा फायदा घेतला. सगळ्यांसाठी एकच भूमिका घेत काम केलं आहे. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समितीवर आपल्याला यश संपादन करायचंय, असं त्यांनी म्हटलं. या मेळाव्याला माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील तसेच माजी आमदार श्री पोपटराव गावडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अमक्याने लय तयारी केली, तमक्याने लय तयारी केली, अमक्याने लय पैसा केला, असं केलं. हे सोडून द्या ना. मगाशी कोणीतरी म्हटलं आपल्याला, शिवाजीराव पण म्हटले आणि मानसिंग पण म्हटले, आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीचा वचपा काढायचा. मी वचपा काढण्याच्या मताचा नाही. माझं एकच म्हणणं आहे, आपल्याला सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून आणायच्या आहेत का? आणायच्या असल्या तर सगळ्यांनी हात वर करून सांगा मला. आणि मग जर तुमचा सगळ्यांचं हे जर ठरलं असेल तर नकारात्मक बोलायचं बंद करा. खोट्या आरोपांना उत्तर द्यायला शिका. स्वतःची उमेदवारी स्वतः जाहीर करू नका.
आम्ही पुढच्या काही दिवसामध्ये पंचायत समिती गणवाईज किंवा गटवाईज गावागावामध्ये येणार आहे, कार्यकर्त्यांशी बोलणार आहे. आता नवीन कामं सांगू नका, कारण तुम्ही किती नवीन कामं सांगितली आता तो नाही नाही ते आम्हाला काहीतरी काम शिल्लक ठेवा. उमेदवारा लवकर जाहीर करा का कधी जाहीर करा, जरा त्याच्या संदर्भात सगळा अभ्यास करावा लागेल, ते ठरवावं लागेल. अरे तुम्हीच उमेदवार असं समजून कामाला लागा ना, आणि दुसरीकडे कुठं जाऊ नका. फक्त तुमच्या गावात जा, तुमच्या बूथमध्ये जा, तुमच्या बूथमधली फक्त मतं पक्षाच्या उमेदवाराला कशी पडतील याचा विचार तुम्ही पहिला करा. मग उमेदवार कोण येतो आणि काय येतो हा नंतरचा प्रश्न आहे. ते काम मी आधीच सांगितलं की तुमच्या सगळ्यांशी बोलून आम्ही याच्या संदर्भामध्ये हे काम करणार आहोत. आता नवीन कामं तुम्ही सांगितली गावडे साहेब, आता आश्वासनं देऊ नका, 2 महिने थांबा. आपलं सरकार आहे अजून पुढचं 4 वर्ष, दिल्लीचं पण आहे, राज्याचं पण आहे. आपल्याला झेंडा फडकवायचा आहे तो पुण्याच्या जिल्हा परिषदेवर झेंडा फडकवायचा आहे. आपल्याला जो झेंडा फडकवायचा आहे तो पंचायत समितीवर, आंबेगावची असेल नाही तर शिरूरची असेल, तिथं झेंडा फडकवायचा आहे. आणि नुसती मानापमानाची पदं वाटण्यासाठी नाही, तर केंद्राच्या आणि राज्याच्या योजना सामान्य माणसाच्या घरामध्ये मागतो. एखादा मागासवर्गीय असेल, एखादा आदिवासी असेल, एखादा अल्पसंख्याक असेल, एखादा ओबीसी असेल, या प्रत्येक माणसापर्यंत आपल्याला ही कामं त्या ठिकाणी पोचवायची आहेत. आणि शेवटी मी तुम्हाला सांगतो, या बाकीच्या सगळ्या गोष्टींच्या नंतर आता ही निवडणूक जी आहे ना, ही निवडणूक तर निवडणूक आहे, उमेदवार देणार आहे आपण, लोक मतदान करणार आहे, पण ही जी परीक्षा आहे ही परीक्षा मतदारांची परीक्षा नाही, ही परीक्षा, ही निवडणूक कार्यकर्त्यांची परीक्षा आहे.
कितीही मोठा कार्यकर्ता असला आणि त्याचा स्वतःचा बूथ मायनस राहिला, त्याच्या बूथमधून आपल्याला पक्षाला त्या ठिकाणी मतं पडली नाही, तर मग त्याचा काय विचार करायचा याचा विचार आपल्याला त्या ठिकाणी करावा लागेल. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये त्या ठिकाणी घ्या आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी कामाला लागा, एवढीच विनंती मी या निमित्ताने आपल्याला करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय.
सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.